नमस्कार, मी माझी कविता सादर करत आहे, जीवनगीत. सण परंपरा जपू, सण परंपरा जपू, राहू कायम साथीला. सण परंपरा जपू, राहू कायम साथीला. बोध हा पिढ्यानपिढ्या देऊ मानव जातीला. बोध हा पिढ्यानपिढ्या देऊ मानव जातीला. परी अनेक आपुले धर्मपंथ आणि जाती. परी अनेक आपुले धर्मपंथ आणि जाती. परी अभंग असावी सदैव आपुली नाती. परी अभंग असावी सदैव आपुली नाती. बंद करा उचापती, नको द्वेष हा मनात. बंद करू उचापती, नको द्वेष हा मनात. सुख दुःखात जपूया माणुसकी हृदयात. सुख दुःखात जपूया माणुसकी हृदयात. कीर्ती रूपाने उरावे येता मरण आम्हाला. कीर्ती रूपाने उरावे येता मरण आम्हाला. काय येईल सोबत हाव करावी कशाला. काय येईल सोबत हाव करावी कशाला. शेत शिवार बंगला, शेत शिवार बंगला नाही सोबत येणार. शेत शिवार बंगला नाही सोबत येणार. पैसा धन गाडी सोनं सारं येथेच राहणार. पैसा सोनं गाडी धन सारं येथेच राहणार. मन करूया मोकळे, मन करूया मोकळे, होऊ आता अग्रक्रमी. मन करूया मोकळे, होऊ आता अग्रक्रमी. गुज गोष्टी करताना हाये आनंदाची हमी. गुज गोष्टी करताना हाये आनंदाची हमी. धन्यवाद.